So good morning guys.
Good morning.
आम्ही आहोत आता चिपळूणमध्येच आणि आता आमचा प्लॅन आहे गणपतीपुळेला जायचा. अं, मस्तपैकी छान दर्शन वगैरे करणार आहोत आणि बाहेर आज थोडा आम्ही टाईम स्पेंड करणार आहोत. मस्त आमचे चिल्ले पिल्ले सगळे रेडी आहेत. हा बघा फोटो काढतोय आमचा छोटा दादा. छोटा दादाला बघा. छोटा आहे. तिकडचं सगळं क्लायमेट आणि काय काय मजा करणार आहोत आम्ही सगळं तुम्हाला सांगू. So stay tune with us.
हे बघ Mamma, कसा चांगला काढला.
Wow, हे बघ त्यांचे फोटो काढला.
ये.
आणि तिकडचे तुम्हाला डिटेल्स पण आम्ही देऊ, है की नाही?
हो.
सो आतापर्यंत आमचा चिपळूणचा मधला प्रवास मग खूप मस्त चालला आहे, खूप छान वाटतंय. रात्रभर खूप पाऊस होता, आता पाऊस नाही आहे.
आता फुल तुझे आहे अर्जुन.
सो बघू आता दिवसभरात वातावरण तर तसं झालंय पावसाचं, पण मग आज मजा करणार आहोत, है ना?
हा.
आज खूप मजा करणार आहोत आम्ही.
असं.
आम- कोण आहे मध्ये ही?
नाचा, डान्स करा, डान्स करा.
ऐश्वर्या. ऐश्वर्याच्या हातामध्ये घेऊन ठेवलंय. ह्याला काय झालंय?
सो आता आमची फुल एन्जॉय एन्जॉईंग चालू आहे आमची तिघांची.
ए, डान्स कर की. हो, डान्स कर. आतमध्ये अरे यार.
सगळ्यांचा एन्जॉय चालू आहे.
येतो येते येते, त्यांच्याकडे कर. हे काय येत आहे ना, डान्स करा.
हा, कर. माझा हात नको हलवू.
हा, येतोय ना मस्त.
हे रात्रीचं व्ह्यू घ्यायला खूप मजा येईल.
हा बीबी.
आमचं कोकण. हे बघा, कोकणातली घरं बघा.
काय?
पुढे आता कुठे वेळ आहे, पण बघूया.
चला चला, ओय ओय, उठा उठा.
ए, चला चला, उठा, परत उठा.
आहान, कियारा, ऐश्वर्या फुल झोपेत आहेत. आम्ही ह्याला ठेवून जातो आता इकडे. सो फायनली आम्ही पोहोचलो आहोत गणपतीपुळे. आता चालू आहे दर्शनाला. मस्त सगळी फॅमिली फुल फोटो सेशन चालू आहे. समुद्र इतका सुंदर दिसतोय, खूप मस्त दिसतोय. मी फर्स्ट टाइम आली आहे इथे.
कुठे आहे रे समुद्र?
नाही दिसत आहे आयान तुला? नीट बघ, समोर स्ट्रेट बघ, बघ किती पाणी आहे.
कुठं?
हा दिसलं.
दिसला का?
मागे बघा.
पुलीला एकदम मजा हो.
नितो हा सर्वांनी
Hello, welcome to Ganpatipule.
या इकडे बघू.
चल. कोणत्या हे आहे ना?
चल तुला काय गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की त्याच्या खाण्यापिण्याची सोय. अया नीट हा, घे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया मोरया.
जय जय जय.
खाली बघा.
हा अरे हे सर्व माहिती आहे बघ, इथे खिचडी भेटते नीतू.
हा बंद झाली वाटतं. इकडे प्रसाद मिळतो खिचडीचा, खूप छान असतो, टेस्टी असतो बोलतात. अं, दोन वाजेपर्यंतच असतो. सो तुम्ही लवकर जर आला तर तुम्हाला खिचडीचा प्रसाद मिळेल इकडे आणि खूप टेस्टी असतो.
अरे
मस्त पोहोचलोय आता आम्ही मंदिराच्या गाभाऱ्याच्या इथे पोहोचलोय. आतमध्ये शूट करायला देतील माहीत नाही, अं, जमलं तर करेन, पण I don't think so मिळेल काही करायला. पण खूप छान वाटतंय, अजिबात गर्दी नाहीये त्याच्यामुळे.
अरे हा काय करतोय नीतू? नको हेअरस्टाईल आणि हाफ पॅन्ट घे. हाय Hello everybody,
Hello everybody.
कसं वाटतंय सगळ्यांना?
खूप छान वाटतंय, बाप्पाच्या दर्शनाला आलोय. आता पोरगा मस्ती करतोय.
कसं वाटतंय?
खूप छान वाटतं.
त्यांना विचार. हो ऐकलं का? तू कुठे गणपतीपुळ्याला आला? हो कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम मस्त वाटतंय.
अरे बाप रे,
भाऊजींनी हात, भाऊजी नवीन जोडपं आहे आमच्याकडे.
आ चले.
आहे ना पोरगी आहे ना?
अरे
हा हे गेट आहे ना, गेट गेट खुला की बाहेर ये.
हा, आता ते समुद्राचं पाणी येतं ना,
हो हो बरोबर.
कसं झालं दर्शन?
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा
मस्त झालं ना? गर्दी नाही, काय नाही, रिलॅक्स मध्ये एकदम.
रिलॅक्स मध्ये झालं आमचं दर्शन.
आमच्या कियाराचं फुल दाखव.
मम्मी डॅडी आत बसलेत आमचे.
कियाराचं फुल. <laughs> हा, तू एक फटका दे ना त्याला जोर.
एक फोटो काढ आमचा. पाच सहा घेऊ का दीडशेचे?
हा,
हा, दीडशेचे कंप्लीट करा, सहा ना.
सो पंचवीस रुपयाला एक लाडू आहे इथे प्रसाद. मस्त आम्ही घेतला आता सगळ्यांसाठी. दर्शन खूप छान झालं. आता आलो आहोत थोडंसं बीचवरती, थोडंसं इथे टाइमपास, थोडासा मस्ती करणार आहोत आणि मग अ, निघू आम्ही. मंदिरामध्ये एवढी गर्दी नव्हती जेवढी बीचवरती आहे. फुल खूप लोक आहेत इथे. आणि घोडा काय आम्ही कधी सोडणार नाही. सो आयन येतो मस्त घोड्यावरती बसून. आयान, आयान, हाय.
यो भाऊजी, ऐकलं बस आता.
वाटतंय कियारा? खूप मस्त वाटतंय. मी पहिल्यांदाच बसले. तो आमची सवारी फुल टाईट होतं. वन साईडला जाते
भावी, काय केलंस?
महादेव.
अरे मोता कल, चला मोता कल या, चला चलो. मी पण आहे, चल भाविक, चल पटापट बोल, चल.
बसतो खाली.
नाही, बसू नको, बसायचं नाही, बसायचं.
ए, बसू नको.
थांब मी.
तू पण टाक भाविक, तू पण टाक, मी टाक.
एवढं.
हा, इकडे बघ. चपाती
चला जरा पाणी, पाय भिजवून येऊया.
काय
पाय भिजवून येऊ जरा.
असं खाली तसं म्हणजे असं
बसायचं पॅन्ट खराब होईल. हा. असं बनवूया, चलो.
काय बनवतोय, काय बोल. बस बस, थांबा
मी मोदक
थांबा. अरे हलू नको करू. हा, इथं खाली नित्य नितीन, व्हिडिओ काय इथं
काढलाय.
So hey guys, welcome to me inside.
काढ ना.
अरे आपण पाण्यात जाणार होतो ना?
चला चला, उचला ती भांडी.
या. आधी मोठी लहर केला आपण कर.
तर पाऊस यायचा एकदम फुल काळोख झालाय आणि पाऊस येणार आहे म्हणून आता आम्ही इथून पळतोय, कारण की चेंज करायला वगैरे काहीच क्लो कपडे वगैरे आणलेले नाहीयेत. चला चला, मला नको दाखवू.
तू फक्त व्हिडिओ काढ बाबा, व्हिडिओ काढ फक्त.
Don't show me. ए आयान, चल.
स्टाईल करा ये.
मी थांब ना, थांब.
चला चला, आता काढू नका.
ताई सांगणार आहे आमची, चांगला असेल तर प्यायचं, नाही तर मग रिटर्न.
द्या ग्लास परत.
आम्ही अख्खा डब्बा संपवलेला ऑफिसमध्ये.
काय
कोकम, गोड कोकम.
तीस रुपये किती ग्रॅम आहे? ए किती रुपये?
काय काय
तिला बघ काय हवंय.
ही आंबावडी चांगली आहे का? ही
मम्मी,
आंबावडी चांगली आहे.
हो.
कशी आहे ही?
मम्मी तो वाला फॅन
ए बाबू, हे घे आणि तो डोनट दे रे आम्हाला.
ही एक कर. ही आता खाऊया. नाही खाणार आहे? टेस्ट बघूया. ठीक आहे. हे कितीला बोलला?
मम्मी माझ्या हाताला लागते ते दुसरंच घे.
मग धर, एक घे बाबा.
तो orange.
हा जर देवा नाही घे. आता ओरडेल तो दादा.
चल.
पैसे किती आले?
हम्म हम्म प्रॉपर झालं एकदम.
सो आता आमची शॉपिंग शॉपिंग केली आहे, फॅन केलंय.
काय काय शॉपिंग केलं? फॅन आम्ही घेतलाय कोकम.
आमच्याकडे रात्री लाईट, आमच्याकडे आमच्याकडे
दीदीने काय घेतलंय?
नाव आहे त्याच्यामध्ये.
आमचं
दीदीने काय घेतलंय? ब्रेसलेट. मी घेतलंय कोकम.
कारण की आमच्या इथे
आणि अजून खाऊ. तू काय घेतलंय?
आणि आम्ही घेतले खाऊ.
आणि आणि काय आमच्या इथे लाईट जाते,
<laughs> भाऊजी.
खाली केली.
आमच्या
हा चला.
आणि आमच्या इथे लाईट जाते म्हणून मी हा फॅन घेतलाय.
हा
आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट,
हा
माझी चड्डी बी.
महाकालचं ब्रेसलेट.
वाव. ए पाऊस आला, पाऊस आला, पळा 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 पळा.
हे पळा पळा पाऊस.
मस्त झालं आमचं गणपती बाप्पाचं दर्शन. गर्दी अजिबात नव्हती. खूप लवकर एकदम
एन्जॉय केला
रिलॅक्स.
हार्डली पाचच मिनिटामध्ये आमचं दर्शन झालं.
मस्त, पाण्यामध्ये खेळलो, घोडा चालवला, मस्तपैकी एन्जॉय केला.
कॉट बाईक चालवली,
हा, खूप मजा केली.
खूप मजा केली आम्ही.
दर्शन पण खूप छान झालं. हा, आता आता
ओ कॅ कॅमल होता पण आम्ही कॅमल वरती नाही बसलो. कॅमल होता तो लेट आता सावर्डे
हा आता आम्ही जाणार आहोत सावर्ड्यामध्ये, जे की आहे आहानच्या काकाचो हॉटेल.
रेस्टॉरंट रेस्टॉरंट आहे छोटस.
हा हॉटेल आहे.
मग आम्ही तिथे रात्री जाऊन
सो तिकडे जाऊन मस्त त्याला डिनर वगैरे करू. सो हा व्लॉग आता मी इथेच एंड करते. भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये लवकरच.
मला पण
Till then bye, take care.
Guddu
तुमच्यापेक्षा कमजोर आहे.
कमजोर, स्ट्रॉंग. मला बघू जरा ऑरेंज. तेव्हा भेटू आपण पुन्हा.
सो चिपळूणला नाही, शॉपिंग पूर्ण झाली. जे जे पाहिजे आम्हाला ते सगळं भेटले म्हणून आमचा आता दिल खुश
हा.
भाऊजींचा भाव सर्वात जास्त घेतलाय का?
आहे.
मला ते मला ते चांगलं नाही.
अच्छा, मग इथे लाव ना.
वाव.
तिथे ते बोलतो असतो ना, फोटो काढला असतो ना.
आरेवारेला आलो आहोत आणि रस्ताच नाहीये तिथून.